आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
बाय बाय, बरं झालं बाय आल्या, बसा. बरं सवड झाली, बसा.
माझी माळ गळ्यातली तुमच्या पिशवीत आली का?
हा हा, ते दिवशी पांढरा घेतलेले ना, हा आली आली आहे.
हा, मग मी तेच विचारायसाठी आले.
हा हा
त्याला किती पैसे लागते? 10 रुपये. पण ती इथं नाही ना मिळत.
हा हा हा, पण तुळशीची माळ पांडुरंगाची तिथंच मिळाली.
हा, देवाच्या दारची चांगली असती.
हा, भेट म्हणते घ्यावं बी लागते.
हं. हा,
आहे.
प्रसाद ती सगळं राहिलं, पण म्हणलं माळच नाही.
नाही का? नाही ते आपली पिशवी तुम्ही टाकली असेल, शेजारी पिशव्या होत्या ते तशीच आली पिशवी.
मग काय येतं.
दुसरं काय नाही बाय. बरं झालं आल्या, आहे घरात देईन मग.
हा,
बरं चाललाय का पाऊस पाणी? बरं आहे ना आता घरी पुरी?
पाऊस पाणी ठीक आहे.
अगं बाय, बघा.
हा, खबर होता काही.
बघा ना आता ही पिऊन आल्या तेवढे.
झालं की जेवण?
हा.
हा
येऊ दे, वाडा पटकन चला.
हा, वाडा वाडा बघा येई दादा. आणि बोलल्यावर राग येतो आणि जुखत चालल्यात, पिऊन आल्यात म्हणजे मित्रा कोण येतो.
हं.
बघा ना किती डौलत चालल्यात. हा मागा
काय येतं.
थोडी नाही, थोडीशी घेतली, ते जोडीदार ऐकत नव्हतो.
लेकीला. हा, सोयऱ्याच्या गावात आल्या गेल्यावर तरी करात का नाटक? मनाला पटन सोबनाच चालावा ना माणसाने.
हम्म.
हो बरोबर नका करू, बरं लय डोकं दुखत बाय.
दुकान ना दीड दमडीची घेतली आपण आणि चालायचं वर इकडं.
हं?
तुम्ही गप्पा सराव.
डोकं दुखत आहे. काय सोयऱ्यांची कमाई.
अय पुरी,
हा मारा लेकीला हाकान वाढेल की. काय तर आहे बाई.
अक्का की नाही तुकडा पाणी
हा बरं आहे ना, वाढेल. मित्राकडं मुंगी करून आले.
थोडीशी घेतली, थोडीशी.
हा बरी घेतली. अहो सोयऱ्या सोयऱ्याच्या गावात गेल्या तरी जाती मुली ते म्हणून विचार विचार करायचा.
त्याला काय होतंय, अमृत दिदी.
हा हा हा, आपल्या आपल्या गावी काही करायचं. अहो हा, मित्रांनी आग्रह केला तेवढाच बरा केला आग्रह.
केलं मित्राने आग्रह, थोडीशी घे म्हणला, कधीच नव्हता.
हा बरं बरं मग काय बाय पाहुणा आहे, पाहुणे गावात आल्यावर करावं काही नाटक कशाला करायला पाहिजे असं.
नाही ना,
हा
नाही ना करा.
ए अरे आधी काय पोटात आग व्हायला लागली माया.
का मित्रांनी बाहेर नाही जेवाय घातलं, बियाला दिलं म्हणलं जेवाय नाही घातलं.
त्याला सांगितलं पोरीने मटण केलंय.
हम्म, मग त्याला बी आणायचं की पोरीच्या घरी जेवाय.
ये काय द्यायची नाही लवकर, मीच बघत बरं.
बघितलं असतं कसला मित्र आहे बघा. पडतान करतान उद्या घेतान हात मोडून करा उद्या. लेकीने केल्या का भाकरी बघा आणि खा. काय बाय पाहुणा आहे
ए पुरी.
आण पाहुणा बोलून बी नाही पिऊन बी नाही मित्राकडे जाऊन लेकीला म्हणतोय मामा माझ्या लेकीला तिकडे द्यायचं काढून, लेक नोकरीला पोरी तर ठेवायची तुमच्या हाताखाली.
त्यांना सगळं पुरव तू.
हा बघा ना तेवढ्या पगारात वागन का, चौथं रूम लागन, चार चौघात रूम बागत आहे.
हा
लय भारी नोकरी बाई ह्यांना तिथं सगळ्यांना जायला आणि खायला आणि पियाला जेस वाढन करायला खोली वाढन दुनियादारी.
खरं ना.
ह्यांना त्यातलं कळा नसतं काय करावं बाय. लहान लेकराची काय सोय तिथं कोण बघायचं काय करायचं स्वयंपाक पाणी करता तरी ठेवली हाताखाली का ठेवी ना, नाही तर ते कराय ना दुनिया भांड्याला तिची आई राहू नाही तर बाप राहू कराय काय आपल्या बापाच पदर जायचं आहे.
बाप बाया ठेवीन. हम्म.
झालं.
घमेल नाही आणलं मी दाखवले नाही तुला पैसे मांडायचे नेऊन.
आता मला वाटलं मोठी लाकडं न्यायचे म्हणून मी तशीच आले.
पण मोठ्याला नेऊ हातात, पण गमेल्यात भरलं नेलं असतं ना बारकाला. हा गमे
मग तुम्ही एक लाकूड घ्या, मी दापल्या घेते. काय करायचं?
अगं पण ते बारकाला गरम ना सगळं चूल पेटवायला बरं आहे बारीक.
मग मी म्हणलं ना दापल्या घेते तेवढं.
पावसाचं वातावरण झालंय, तुराटे बी नाही जरा चुलीपाशी आणि ही बी नेऊन ठेवा म्हणलं भिजन सगळं सगळं लई आभाळ आले बाई.
आणि गार लय लागायला लागले आता.
आले का नाही ते पप्पा?
नाही अजून नाही, कुठे गेलेत काय माहिती.
नाही अगं बाई
म्हणले बाहेर गेलं येतो लगेच.
बाई बरं दिवस मावायला यायचं लवकर त्यांनी कवाशी किती वेळ झालाय. हा
येईनात ना अजून.
हो ना.
काय अवघडच आहे त्यांचं, एक लय अवघड.
हम्म.
आता जेवा म्हणलं मगाशी चांगलं होतं, मला म्हणले गरम करून दे.
हा
आता गरम पार गार झालं, परत परत गरम करीत बसायचं त्याला.
येते येते.
काय यार. आत्या बसल्या तिथं.
हा
मग ते आंबे बी काढाय गेलते,
मग
आंबे नाही निघले. मग घरात दोन आंबे होते, तेवढ्याच रस केला त्यांना. त्या कुठं खाते तर मग आपल्याला सगळ्यांना मटणाची भाजी आणि भाकरी.
बरं आहे मग. बाई पाऊस यायला लागलाय काही घ्याय चल जाऊ दे. घे तू घे काही मी घेते काय चल.
हा आपले बारकाले बारकाले घेतले म्हणजे पेटन ना पटकन.
घे एक हात एक.
ए राणी, अरे तो बाप पिऊन आलाय, त्याला सांग समजून जरा काही.
काय कस काय
लोळतोय तिथं खाटाव. कुठं गेली, कुठं गेली राणी, कुठं गेली राणी?
पिऊन आले पिऊन आले
पिऊन आले?
आलंय भाऊ पिऊन ठोसून आलंय.
ये कसं बाई तू
अरे देवा.
मग
तर इकडं कशाला पिऊन यायचं?
ती आईने सांगितलं हो का, आई बी आली हो. काय ढुसून आला तेव्हा त्याला समजून सांगतेत नाही का तुला इकडे पिऊन काय आला म्हणून?
आता मला माहिती का ते पिऊन आलेत का कसे?
कुणी करायला लावलं होतं मटण तुला?
आता मला काय माहिती, ते म्हणजे मित्राकडे जाऊन येतो.
कोणी काय तुम्ही आणून दिलं म्हणून केलं, आणून दिलं ते केलं का तिने? हा
मग जाऊन द्यायचं कोणी सांगितलं होतं तिला मग कुठं बाहेर?
आता ते म्हणजे मित्राकडे चाललोय, मला काय माहिती ती कुठे चालली तर.
काय म्हणत होते आई?
आता काय बाबा हेच बाप पिऊन आल्यात, ऐका नाही वाटता का नाही डवलं त्यांना कळाय पाहिजे पारख्या गावात आल्या कसं करावं पाहिजे म्हणून. त्यांची तर त्यांची, त्यांची तर त्यांची घालवायची, दुसऱ्यांची घालायची त्याच्याबरोबर.
इथं ही आग हवे ना. हा
आता मी म्हणलं तर त्याला पिऊन ये म्हणून.
आम्हाला माहिती आहे का
नको सांगू मला, मला पटवून दे.
लोळत आहे ती पार कुंकड बी.
हा, लोळत.
हा याला जा दी समजून, नाही तर माझ्यासमोर जर आला तर मला बेकारी होईल.
काय होईल?
काय होईल माझी,
काय होईल?
आता काही बोलते प्यायल्याचे नाही याच्यात अन काय होईल म्हणजे काय?
लाव तुझी माझी करायची काय होईल तो.
काय होईल बघ गेला आगावानी बोलत ती.
ती मोर्च बोलणारी नाही पहिलीच.
मग आता पिले मग आता काय काढून घ्यायचं काय त्यांच्या पोटातून पिलेलं? काय बोलत तुम्ही असं?
मग मी सांगतो ना समजून.
मग त्यांना तर अक्कल पाहिजे, लेकीच्या घरी कसं पिऊन जावं, त्यांना तर अक्कल पाहिजे. त्यांना तर अक्कल नाही, कोण काय करणार त्याला?
ना कोणाकडे गेले ते कोणाकडे नाही मला काय माहिती. इथं खूप
कोणाकडे काय काय घरी दारू येऊ लोकांच्या गेला असं आठ आला असं पिऊन,
हा, मग मटण केलं म्हणून गेले.
मग घाल खाऊन जाऊन दे वाटे लवकर.
नको हे गाडी बिडी चालू नाही तर पडते बिडते व्हायचा कुटाणा.
पडून दे मरू दे तंगड मरू दे.
मोर्च काही करू, काय करायचे आपल्याला त्यांची ते.
झोपू द्या रातची रात इथंच, सकाळ जाता येईन, जाऊ द्या मरू द्या.
म्हणजे तुम्हाला गेलं ते हाकलूनच देतात का? आपण हाकलून द्यायचं काय?
आम्ही नाही जात सतरा वेळा दारा त्यांच्या, आणि आम्ही खात नाहीत असे, पंचायती नाही करीत आम्ही असे.
तर
हा तर कवा आलो तुमच्या दारांनी तयार करताय थोबाड घेऊन.
आता मला न्यायला नव्हती का आली?
बघितलं का कसली
मग आता पिऊन आलते
आम्ही
आग हवी
का?
पाण्याचा घोट तरी पेलतो का?
ते आले तिकडून.
काय
हा काय नको म्हणून.
काय करू दे वाटत.
काय रे बेटा, काय करलं चाललं?
हा बेटा बघा बेटा,
काय झालं?
भांडत माझ्या संग.
कमून ओ पाहुणे, काय येड लावलं तुम्ही?
अहो तुम्ही पाहुण्याच्या दारात येतं, तुम्ही ढोसून काय आली?
मग थोडी घेतली होती, मग काय झालं?
फार तुम्हाला चालताय ना पण दरवाज्यात पडायला लागली.
म्हणजे कस काय?
डोसून आले म्हणजे अशी भाषा असती काय बोलायची?
म्हणजे कस काय म्हणजे म्हणजे आणि मग काय हे करू काय?
अगं मग पियाल्यावर तसंच असतंय.
ए जाऊ दे, आपण पेलो ना, आपण काय बोललो यांना? शिवी दिले का? काय बोललो का आम्ही?
नाही नाही
हं?
नाही नाही तुम्ही पाया पडले आमच्या.
पाय पडू का?
काय नको
हा
पाया पडू का?
नको नको काय
पडू का पाया?
हा नको पडू आमच्या.
नको,
काय भाषा आहे तुमची?
बरं काय भाषा आहे म्हणजे पिऊन येऊन आईला काय म्हणत होते? आईला बाडबाड करीत होते काहीतरी.
काय म्हणलं? हात जोडले मी फक्त, एक शब्द तरी बोललो का?
होय
जाऊन दे बाबा. कुठं काय माहिती शेण यायला एक बात आणि मूर्ख
अरे काय यावं की नाही भाऊ तुमच्या दारात?
तुमच्या आईने तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही पेटावलं.
काय मला तर काय
हा पेटावलं.
नुसतं फोडणी टाकायची ह्यांनी आणि त्यांनी लगेच आग धरायची.
अजिबात नाही रे. ए
बघ बघ कशी बोलत ती.
मला वाटतच होत शेण्याला एकच बात आणि मूर्खाला सारी राहत.
हा हा
मी म्हणलं कमून इकडे लय चाललंय आवाज मोठ मोठ, काय बाबा
हा
म्हणून
आम्ही काय केलं?
हा तेवढं बरं, तेवढं बरं ऐकू आलं, बरं चलत आली.
बाय काय बघायला आली, तेवढं बरं कळलं दारूच्या नशेत.
मग ऐकायला माहिती कानपतीर झाले का?
काय तुम्हाला लय ऐकू येतं बारीक.
अरे मित्रांनी तुमच्या तिथं शेजारी पाहुणचार केला.
बरं तिकडं जाळ झाला, इथं जेवून जायचं निघून जायचं आपलं काय
मग आलो आलो
त्यांनी पाहुणचार केला, तुम्ही तर नाही केला.
नाही.
ना.
मग आम्ही काय दारूची बाटली आणून ठेवायची होते तुझ्या बापाला?
टिपड टिपड आणून ठेवतो एक तुला. तुम्ही आहेर गेला तो मुसकाळ
म्हणजे आंघोळ करते.
ए जाऊ दे पूजा.
आणलं बाई.
हा
हो काय करता?
दाताडी किती काय?
पोऱ्या धावत नाही गोडी सांगतो
हा काय
दात का
भाकर लोक तुमची.
दाताडी
दात नको काढू.
हा
बोलता काय मग ती पण आणून ठेवली म्हणजे मी
बोलता काय म्हणजे?
म्हणजे आंघोळ्या होत्या
मग काय आम्ही बाजू काय त्यांना?
पिते काय? काय मी पिते काय?
तुम्हाला सांगतो ना राव पोर,
ना शेजारी.
आम्ही बाजू काय तुम्हाला?
मी पिते.
पण मी काय म्हणते,
शांत राहा.
ए तू काय म्हणते शेजारी नाही झाली, मग तुम्ही तर
तुम्ही हे नाही केला म्हणजे?
हो येईन बाई,
नाही केली.
हा
येईन बाई,
हा
आम्ही बाजू काय तुला काढीन फावड्या एखादे.
शांतता घ्या, अजिबात शब्द नाही.
हा काढताना पावडं
हा शब्द नाही जा घेऊन.
काय ताकद. हा घेऊन जातो,
जाऊन द्या जा.
हा
आम्हाला काय हात नाही का
घेऊन जातो.
लय आगाव पोरगी.
काय आणायला?
ए काय करत नाही ते मटण, चल काय करत नाही तुमचं मटण.
असं नको करू तुम्ही फावडे ठेवून. हा लय सांभाळणार ते
काय चल.
लेकीने केले वाडी आणि काय आमचा
पोटचे पडले. 4 दिवस राहून हे हो ना जागेरी लगेच. इथं आहे का खायला काही?
हा
तुकडा खाऊन नाही याला तूच
हा
नुसता मोठ्यापणा
किरकिरी घातली. हा
लय
मोठ्यापणा
गरीब असलो तरी आम्ही चांगलंच खात होतो.
हा लय आगाव न करू आई.
हा या बाबा
तिच्या बापाने फ्लॅट घेऊन ठेवला त्यासाठी तिला श्रीमंत येते.
हा तिचे ए आई तिला समजून सांगणार तर खाईन रट्टे माय आता मग.
मग रट्टे पाहुणे सोबत
नको बा बाप आहे
काय
बोला
त्याच्या
म्हणजे मग बोलत काय आला?
गोडी सांगतोय.
काय रट्टे खायचा काय संबंध?
हा अजून बी सांगतोय मी.
हा
काय सांगत अजून?
हा
बरं बस करा की आता बोललात ना झालाय ना विषय कट.
अय आई या इकडं त्यांना जीव घाला आणि जाळा करा त्यांचा. चल
हा
काय
हो करा
जाळ करा म्हणजे ही काय
म्हणले
मग
भाषा आहे?
काय नाही काय नाही जाऊन द्या.
ते बघा,
आमच्या दारात चव जायचे काम नाही करायचे काय
हा
आम्ही काय कोणाला शिवाय दिलं का?
मग आमच्या हो का आमच्या तिथून आमच्या दावातात म्हणजे ही कोणती पद्धत आहे तुमची?
आम्ही काय वाईट बोललो का? हा कोण कोण धावलंय? तुम्ही काय माझ्या पोरं धावता?
मग ती काय
हा
ए जाऊन दे जा.
आगावणी बोलती?
काय बोल, हा
तिला दाबता येत नाही का? मोठ्या दिराला कसं बोलत येत म्हणून? हा
हा
काय काय बोलली तुम्हाला?
समजत आहे का तिला
काय बोलली, काय
म्हणजे
काय बोलली म्हणजे
बोलली?
आम्हाला हात नाही काय आणायला.
मग तुम्हाला कळत नाही का भाऊ जायचं कसं बोलायचं?
ही बोलती का?
तुम्ही काय म्हणले तिला?
हा
तुला अक्कल आहे का? तू काय म्हणती मला?
मी ऐकले,
तुम्ही नाही पाहुणचार केला, तुला अक्कल आहे का बोलते?
मी ऐकले स्पष्ट.
हा हा फर्स्ट ऐकलं.
तुम्ही तुझा बाप दारू पितोय.
मग दारू पितोय मग काय उपकार करतो? मग पेत नाही काय?
मग आता काय केलंय?
इथं दारू पाय पैसे पिलो मी.
ऐ आमच्या दारात नाही जमत. 2 घास खायचे आणि थाट निघायचे, पंचायती करायचे नाही तर.
काय करत नाही आमने जेवण. चल पुरी जा,
तसलं तसलं बघ लाव
हा त्याला बोरे.
काय करत नाही जा.
जा.
हा
काय दोडा बापासारखीच काढती अगोदर.
हा इथे झिपरी
हा तुम्ही नाही पाहून चारा केला म्हणजे हिच्या बापाला पाजायची चारा पाणी घालायचं करतो.
बघ ते काय नाक काय तोंड काय. तिचं आहे ना चांगली अगदी मुसखडच हाणतो आता.
जाऊन दे आता गिरी जाईन बाप घेऊन मरू दे तिकडं.
ए कुठं जाईन ती पोरग गाडी उचला तिकडं, ते पाडीन बिडीन ती पोराच होईन कुठं ना.
अरे पण तिला समजून सांग ना. हा हा त्याला जीव घाला, जीव घाला आणि वाट लावा त्याला लवकर.
ती बघा हिला काय अक्कल आहे का कुशाली बाई बापा मागे?
अजून मी सांगतो बरं का, अजिबात काय करत नाही, गोडी सांगतोय.
ए चला हो माघारी.
अहो पण
ए नीट जीव घालून जर लावा वाट त्याला.
पाहिलं चाललो होतो ना, कमळ आवाज करता ना तुम्ही? हा काय संबंध आहे तुमचा आवाज करत?
ए काय संबंध आहे म्हणजे?
हा काय संबंध
ए बस
ए
आहे?
करा बस करा.
काय
राणे हिला
ए
अहो, थांबा थांबा.
मी चाललो होतो ना, कमळ आवाज करताय?
हा हा
ए
हा
हा आपण जाऊ चला.
ने जा तुझ्या म्हाताऱ्याला तिकडे ने जा.
माझं डोकं आलं तर राणे तुला समजून सांग, नीट घाल.
काय करणार?
बस कर बाबा जाऊ
ए
मी चाललो होतो,
दे.
आई समजून सांग.
मी चाललो होतो ना, मी चाललो होतो ना,
हा हा निघा निघा.
केलेलं आहे मग काय ही केलंय काय?
थांबलो होतो का? हा
जाऊन येतंय माय, तिला समजून सांग आई.
ए पाहुणा यायना ना हो तिकडं.
ए बोरी चाल,
हा चला तुम्ही चला
ए
चला निघा.
परत आवाज नाही करत आहे, सांगून ठेवतो.
राणे होती का बाजूला? हा
बरं आहे बरं जा निघा.
हा.
चला.
जा तिकडे त्यांना, जा तिकडे, मी आलो खालून.
कुठं ऐकत बसता चला.
हा
त्याला वाट लाव त्याला.
कुठं ना आधी लागतो पोरीच्या, जाऊ दे मरू तिकडे मस्त कुठं तंडत.
हा कुठं त्याला आधी वाट लाव तरच येतो तिकडे वर.
चला चल असं.
ए राणी,
तिला कळत आहे का नाही उली तिली बी? ए पोराला अजिबात नाही न्यायचं काही.
तू जायची जा.
कुठं कुठं चालेल घेऊन पोराला?
ए चल पुरी,
अजिबात नाही तर नीट गाडी चालवाय ना का बसाय ना, हाताने उद्या करून घ्यायची.
चल
पोरगा घरात ठेवून अजिबात नाही पोराला न्यायचं नाही.
तू चल, तू चल माझ्या संग,
पोरगा घरात ठेवून तुला जायचे तर जा, पोरगा न्यायचं नाही.
चल लवकर चल,
हा इथं गाडी नीट
जायचंय.
तू चल.
चालवाय ना बसाया, आणि तू वाटण टाकशील पोराला काढून.
हो तुम्ही शांत बसा.
अजिबात नाही जमायचं. येतं का चालाय बसाय नीट?
चल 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 चल
हा शांत बसा, बस करा. दीड दमडीचं पिऊन एवढं नाटक घे काय पोराला आणू का घरात?
चल लवकर. ए पुरी चल
जा
अरे त्याला घेतलं, मी कसं काय येऊ?
चल, तू पोराला घे, चल चल लवकर
जा जा जायचं जा. नाही नाही देणार पोरग. जा तुला जायचं तर जा, तुला नाही कोणी अडवायचं.
आणि बिना पोराचं कसं जाऊ मी?
तुला पटत असलं तर जा. चल म्हणतोय ना बाप, जा बापा बरं.
चल चल म्हणलं. घे पोरं.
आमचं राहून इथं अजिबात नाही जा. माझ्या इथं गाडी चालवाय ना, त्यांना बसाय उठाय ना, कशाला घेऊ ही नाटक?
उद्या सकाळी जाऊ, जाऊ दे आपण उद्या सकाळी जाऊ. उद्या सकाळी,
अय होते ना भांडणं त्यांचे, त्यांना जाऊ दे. येडी काय
उद्या सकाळी जाऊ ना मग.
ते करते ना बाडबाड इथं, ते भांडे ओ मोकार.
मी जाऊ?
अहो काका, तुम्हाला आता गाडी चालिता यायना, नाही तर मुक्कामी राहा.
नाही नाही मग म्हणणार नाही.
सकाळचा आता लेकरून तीन कस काय न्यायचं बरं?
मी जाऊ का?
आ
हा जाऊ का?
मी उद्याच्या लिस्टने येते.
हा ये जा जा बाय. हट हट.
बघ काय अगं चव, कशाला ग हे नाटक सोयऱ्यांच्या गावात? बघ गाडी हलते का जात. बघ बाप ग.
काय करावं
हा आणि कशाला चालली, कशाला ग एवढी नाटकं पाहिजे पिऊन? आधी सांगायचे पाहिजेत नाही काय उलतीली? हा अगं वाटणी गेलं तर बरं झालं नीट.
आता, कसे जातात काय माहिती.
हा रस्त्याने सारं पाणी पाऊस सटाकली पिटाकली गाडी तर त्यांना हात पाय मोडून. काय खरं आहे का असं?
मग कशाला एवढं बोलायचं?
मी काय बोलले? कशाला पियाचं दीड दमडीचं पिऊन इकडं कशाला करायचं मोठ्या पानात ढोंगात काना?
तुमच्याच पोरानी.
हा आमच्या पोराने सांगितले डोसाया.
हा तुमचंच पोरग बोललंय एवढं तर निघून गेलेत, नाही तर नसते गेले.
हा बोल मग. अगं माझ्या पोराच्या वर यायच नको तो पिऊन.
हा नका सांगू, नका सांगू.
हा एवढा राग येतो तो नाक झाड्यावाली नाक झाडी.
काय गरज होती का पिऊन यायची?
पाऊस यायला लागलाय आत्या, इकडे या.
नुसतं हे करा येते यांना.
त्या पोराला बघ आधी.
हा.
चालली खुशालच बापाच्या माग.
आता बसलाय ना ती त्याच्या.
गारठ्या गुरठ्यात पोराला खुशाल घेऊन निघाली होती. तुला बुरगट येत त्याचा सुद्धा कळा ना.
हिला काय आकलीचा भाग आहे का? ती गाडी नीट चालवत आहे ना तर गाडी बसते आहे ना, पोरं घेऊन खुशाल निघाली म्हणजे बोलावंच काय हिला.
ती मला म्हणते तुमचाच लेक बोललाय म्हणून, म्हणून तिच्या बापाला एवढं झोंबलं, नाकाला लोंबलं.
एखादी म्हणती तुम्ही जा पोरग आहे पाऊस येईन भिजू आपण, काय आहे का नाही हिला अक्कल?
मग ह्यांना राग येतो तर ह्यांनी पियचच नव्हतं, माझ्या पोराच्या मोर यायचंच नव्हतं लुसून. काय गरज होती का दीड दामडीची पिऊन?
हा, दीड दमडीची पिऊन
काय हो करतीत हो बाड तोंडे तुझं.
आले म्हणून एवढं काय झालं काय असं काय?
मग तू काय गरज होती तुला म्हणायची तुमचा लेक बोलला?
हा.
आणि तुझ्याच बापाला काय गरज होती पिऊन यायची सोयरे दारात?
हा,
हा नाटकं आपल्या घरीच करायचे ना त्यांनी. कशाला का इकडे सोयऱ्या समाजात आल्यात चौ घालवाया स्वतःच्या जीवाची आणि दुसऱ्याची बी?
नाटकात आपल्या घरी
पाहुण्या रावळात म्हणायला येई बघा ना त्यांचा आलाय पिऊन
कोण तुम्हाला लगेच नाव ठेवायला लागलो होतं काय माहिती.
म्हातारपणाला. हा काय गरज नव्हती म्हातारपणाला दोबळा मनी.
हा,
नाही मग तोय मन ठेवाय पाहिजे नाव आहे का नाही, मग तुला लय बरं वाटत नाव ठेवलं. हा
पहिलेच कुठं लय हे करते तवा, आता नाव ठेवणार लोक.
पहिलेच कुठं कमी करत्यात, त्यांना सवय पहिलीच नाव ठेवून घ्यायची. त्याला काय ग, किती शेण्याला किती सांगा बात, गाढवाचं वरच कान, ह्यांना किती सांगा रात, जे आहे ते आहे.
हा ना, आम्हाला काय नाही.
बघ त्या पोराला घे जरा, गार लागलंय मरणाचं.
ओ बाबू, काय ग बाबू?
याला पोराची सुद्धा माया नाही निघाली बापा माग.
ओ चला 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 चला, नाही नाही
बघ जरा.
हा, बघते त्याच्याकडेच बघते.
हा नाही मग जा बापाच्या माग.
हा, चालले मी.
नको बघू पोरग राहू दे. आमच्या लेकाचं आम्हाला समजा.
याला हाका मारते मी.
हा मारा का बोले गेलं म्हणा,
ओ यावर
गेल्यात म्हणा आता.
हा गेली तर या. कुठं बाई घरी बसले.
मग काय तर या मेरेला पिऊन आडवं तिडवं बोलायचं नाही होऊन पडायचं. पेताळाच्या येणार नाही रात परत बोलल्यावर. आज एक बोलते ना उद्या एक बोलते.
उद्याच परत बोंबलत यायला बसले.
येऊ आलं तर जाईल आपल्या लेकीला घेऊन आलं तर आपण नाही करायचं लय आगो पगू.
तिच्या आईला फोन करून सांगायचं तुम्ही मला येऊन देऊ नका.
गेलं का ती?
हा हाक मारली ना मग तुम्हाला
काय म्हणलं?
काय नाही.
आणि हे कुठे राणी?
हा हे बसली घरात निघाली ती बी पोरग घेऊन बोरगाट येत.
लावायचे ना मग.
तिला म्हणलं पोरग ठेवून जा, कोण तिला अडीतोय मग झालं.
काय मग व्हायचं, कसं धावत आहे कसं बोलत आहे बघितलं का? पिऊन आलंय मग ये, मग यांच्या पाया पडायचं का?
मग पेल्यावर तसंच असतं, पेल्याच्या नादात नाही सुचत बाबा काही.
काय वायता घे भाऊ सगळा.
जाऊन दे आता, नीट नाटकं गेली घरी म्हणजे बरं होईल, नाही तर कुठं पडले जडले तर किती कुठं नाही.
हा.
नीट गाडी चालित आहे ना.
पाऊस आहे, पाणी आहे, पियाल्यावर काय सुचत आहे त्यांना, कळत पाहिजे ना.
तेच ना मग नीट गाडी गेले घरी हाय.
जाईन चट बोल मरू दे, तसलं नाही त्यांना काय नाही होत त्यांना.
दुसरंच कुठं ना व्हायचं काही.
खाल्लं का काही त्याने का नाही?
नाही नाही.
ए पियाल्यावर काय अन्न पाणी जात असतोय,
काय खरंय.
मग इकडे घरात सुद्धा येईना, तिकडे हा तिथंच गाडी मग हाका मारते, राणी चलन राणी चलन तिथं ती.
पियाल्यावर जेवत का? हा. 4 तास गाडी चालू करत होतो, गाडी सुद्धा चालवाय ना नीट का वाळवाय ना.
जाऊ दे, चला जीव घेऊन आपण काय.
बरं आहे.
कुठं लगेच जेवायला चढ जेवायचं संध्याकाळी.
पण आता म्हणतोय तिथं वाढ जा, बघ जा उद्या. आता लय कवर धरून बसून काय व्हायचं, जेवढं व्हायचं तेवढं झालं हरिशाला. बरं आहे. कोण नाही कोणी असावाच एखादं बेवडं पाहुण्या रावळ्यात का होईना असू दे, त्यांची बी नावागावाची कामं निघत येतच असल्यावर.
जसं होईन तसं. हा.